नमस्कार मैत्रिणींनो, Marathi Khadya Sanskruti मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खानदेशातील होळीच्या दिवशी बनवले जाणारे फुनक्यांची रेसिपी पाहणार आहोत, अगदी परफेक्ट प्रमाणासहित. तर कुठे कुठे याला मुटके देखील म्हणतात. तर इकडे मी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे, म्हणजे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्ही जर कपाचं प्रमाण घेतलं तर 2 कप हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि 1 कप मुगाची डाळ घ्यायची आहे. तर हे आता आपल्याला स्वच्छ पाण्यात 3 ते 4 वेळा धुवून घ्यायचे आहे. अगदी तिचं स्वच्छ पाणी निघेल तोपर्यंत आपल्याला ही धुवायची आहे. तर हे बघा, आता मी इथं दोघे डाळी धुवून घेते आणि धुतल्यानंतर याच्यात पाणी टाकून मी 4 ते 5 तास भिजायला ठेवणार आहे. 4 ते 5 तासात अगदी छान अशी भिजून होते डाळ. तर हे बघा, पूर्ण पाणी मी आता इथं काढून घेतलं धुवून. आता याच्यात मी थोडं पाणी टाकणार आहे. डाळी म्हणजे पूर्णपणे पाण्यामध्ये भिजायला पाहिजे इतकं पाणी आपल्याला टाकायचं आहे. तर हे बघा, इथं मी आता याच्यात पाणी टाकून घेतलं आहे आणि झाकून आता 4 ते 5 तास मी या अशाच भिजू देणार आहे. तर हे बघा, इथं 4 ते 5 तास झालेले आहेत. आपण चेक करून घेऊया. तर हे बघा, किती छान आपल्या डाळी इथं फुललेल्या आहेत. तर आता हे सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही याच्यात. तर आता हे आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक मोठा चमचा जिरं घेतला आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. तर आता हे आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक पण नाही, म्हणजे असं जाड भरड ठेवायचं आहे आपल्याला थोडं, कारण पाणी न टाकता वाटायचं आहे. जर आपण याच्यात पाणी टाकलं तर फुनके शिजायला खूप वेळ लागतो आणि कधी कधी ते शिजतसुद्धा नाही, असे मऊ येत नाहीत. तर हे बघा, इथं मी पाणी न टाकता ह्या पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. तर हे मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. ह्याच पद्धतीने सगळी डाळ आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. मी पहिले चण्याची डाळ वाटून घेतली आणि त्याच्यानंतर मुगाची. तर हे भांडं थोडं छोटं पडतंय, त्यामुळे मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते, कारण आपल्याला हे अजून मिक्स करायचं याच्यात बाकीचं काही साहित्य टाकून. तर इथं मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. याच्यात आपल्याला कांदा भरपूर टाकायचा आहे. कांद्यामुळे छान असे मऊ येतात आणि शिजायला पण लवकर शिजतात. त्याच्यानंतर इथं मी हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकते. तर इथं आपल्याला भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. खानदेशामध्ये जे फुनके बनवले जातात त्याच्यात कोथिंबीरचा भरपूर प्रमाणात वापर केला जातो. तर कोथिंबीरच्या सीझनमध्ये खानदेशात हमखास फुनक्यांची रेसिपी बनवली जाते, म्हणजे फुनके बनवले जातात. तर आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगोदर मी चमच्याने मिक्स करून घेतलं आहे थोडं, आता नंतर मी हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याचे मुटके वळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, आपण मीठ वगैरे टाकलं आहे ते सगळ्या बाजूने व्यवस्थित लागलं पाहिजे, म्हणजे व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हातानेच आपल्याला याचे मुटके करून घ्यायचे आहेत. तर मी इथं एका चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. तर हे बघा, माझ्याकडे स्टीमर नाही, तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये देखील वाफवून घेऊ शकता. तर इथं मी आता हाताने मुटके वळून घेते आहे आणि हे एक एक या चाळणीमध्ये ठेवणार आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला, तुम्ही याची साईज लहान मोठी तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. मी ह्या पद्धतीने केलेले आहेत. तर हे आपल्याला थोडे असे म्हणजे थोडी जागा सोडायची आहे, कारण हे शिजल्यानंतर फुलतात, त्यामुळे फुलण्यासाठी आपल्याला थोडी जागा सोडायची आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने सगळे मुटके मी बनवून घेतले आहेत, म्हणजेच फुनके बनवून घेतलेले आहेत. तर हे आता आपल्याला शिजायला ठेवायचे आहेत. तर मी पाणी ऑलरेडी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक थोडी चिंच टाकलेली आहे, कारण कढई काळी पडू नये म्हणून. तर पाणी छान असं गरम झालेलं, म्हणजे त्याच्यातून वाफ निघायला लागलेली आहे. तर इथं मी आता ही चाळणी ठेवून दिलेली आहे आणि बघा थोडं थोडं अंतर सोडलेलं आहे, ते आता फुनके फुगतील तेव्हा आपल्याला कळेलच. त्याच्यानंतर हे झाकून 15 ते 20 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, मीडियम गॅसवर मी हे साधारण 15 ते 17 मिनटं हे वाफवून घेतले, जास्त वेळ नाही लागला शिजायला. आणि शिजलं कसं हे चेक करायचं, म्हणजे आपण असा वरून हात लावून बघायचा, जर हाताला नाही चिपकलं तर खूप छान असे हे आपले फुनके शिजलेले आहेत. आणि तुम्हाला दिसत असेल साईज त्यांची मोठी झाली आहे, म्हणजे फुगलेले आहेत. आपण पहिले ठेवले होते तेव्हा थोडे बारीक दिसत होते आणि आता छान असे फुललेले आहेत. तर आता मी हे साईडला काढून घेते, कारण आता आपल्याला यांना फ्राय करून घ्यायचे आहेत. तर ह्याच कढईमध्ये मी हे करणार आहे. तर हे बघा, चिंच टाकल्यामुळे कढई अजिबात काळी झाली नाही. तर ते पाणी फेकून कढई धुवून घेतली आणि त्याच्यातच मी आता तेल टाकून हे फुनके फ्राय करून घेणार आहे. फ्राय करण्याच्या देखील दोन पद्धती आहेत, तर मी तुम्हाला दोघं पद्धती दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. तर हे बघा, अगदी इझिली निघतात हे फुनके. तर अजून थोडे गरम आहेत म्हणून मी चमच्याने काढते, जर थंड झाले तर हातानेच असे इझिली उचलले जातात. तर इथं मी थोडं तेल टाकून घेतलं आहे, कारण हे सेलो फ्राय करणार आहे मी. तुमच्याकडे जर फ्राय पॅन असेल तर त्याच्यात खूप छान फ्राय होतात, पण माझ्याकडे नाही म्हणून मी कढईमध्ये 2-2 किंवा 3-3 करून घेणार आहे फ्राय. तर हे बघा, पहिला प्रकार म्हणजे आपण हे असे अखंडच तेलामध्ये फ्राय करून घेऊ शकतो. जास्त वेळ लागत नाही फ्राय करायला, कारण हे आपण शिजवलेले आहेत. फक्त 2 ते 3 मिनिटात हे फ्राय करून होतात. तर 1 मिनटं झालेला आहे, एका साईडनं छान असे फ्राय झाले आहेत. तर हे मी आता पलटी करून घेते. दुसऱ्या बाजूनेही तेवढाच वेळ लागतो.
तर हे बघा किती छान आपले हे फुनके इथं फ्राय झालेले आहेत. तर हे मी काढून घेते. तर आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवणार आहे. तर ह्या पद्धतीने बाकीचे मी फ्राय करून घेते आणि दुसऱ्या पद्धतीने परत तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, दुसरी पद्धत म्हणजे आपण ज्या पद्धतीने कोथिंबीर वड्यांचे छोटे छोटे पीस करून घेतो त्या पद्धतीने मी इथं करून घेतले. म्हणजे ज्या पद्धतीने आपण वडी तयार करतो त्या पद्धतीने हे असे फ्राय करून घ्यायचे आहेत. असे फ्राय केल्याने खूप छान लागतात, कुरकुरीत होतात. ते अखंड जर आपण केले तर मध्ये त्याच्यात तेल वगैरे जात नाही, पण ह्या पद्धतीने जर केले तर खूप छान फ्राय होतात. मला तर ह्या पद्धतीने आवडतात. तुम्हाला कोणत्या पद्धतीने आवडतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीही बनवून पहा, खाऊन पहा कशी लागते खानदेशातील प्रसिद्ध फुनके, कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा, याला देखील तेवढाच वेळ लागतो, एक किंवा म्हणजे एका साईडनं 1 मिनिट आणि दुसऱ्या साईडनं 1 मिनिट, असे 2 किंवा 2.5 मिनिटामध्ये हे छान असे फ्राय होतात आणि आपल्याला मीडियम गॅसवरच फ्राय करायचे आहेत. तर हे बघा, इथं आपले फुनके अगदी परफेक्ट प्रमाणात किंवा अगदी परफेक्ट असे रेडी झालेले आहेत. तर तुम्हाला आजची ही फुनक्यांची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा, तुम्हीही बनवून पहा. चला तर मग भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.